ShubhNavya, अय हय, न्यू पार्ट पार्ट आहे थर्टी वन. ओके. <laughs> सो पार्ट थर्टीमध्ये बघितलं होतं आपण, ShubhNavya लॉंग ड्राईव्हला जाऊन येताना नव्याचा मूड होतो आईस्क्रीम खायचा, तर तसंच जातात आईस्क्रीम पार्लरमध्ये आणि मग कोणाला काय आवडतं यावरून एकमेकांना चिडवतात आणि ओरडतात सुद्धा. पण हा प्रेमाचा राग असलेला ओरडा असतो, सो नो इश्यू. <laughs> चला, सो आता पुढे बघू. तर थंडी वाटत आहे मला खूप, इथे ए सीच्या खाली बसलो आपण, असं Navya बोलते. तर शुभ तसंच जातो काउंटरवर आणि ऑर्डर देतो आणि Navya मस्त टेबलवर बसून आपला फोन बघत असते. आणि मग शुभ ऑर्डर देऊन येताना बोलतो, नबो डार्लिंग, आईस्क्रीम रेडी आहे, एक cookies cream with extra chocolate sauce आणि एक ओरिओ ब्लास्ट फक्त माझ्यासाठी, पण तू नको बोलताना सुद्धा तू खाणारच. I know I know Navu, I know. Navya smile करत बोलते, येस it is obvious, कारण तुझं जे काही असेल ते माझं आहे, मग कुठलं पण काही पण असो, लाईक तुझं फोन, तुझी आईस्क्रीम, तुझं पेशन्स एक्सेट्रा. तू फक्त क्यूट वाटतं म्हणून ठेवलाय तुला, बस, बाकी काही नाही. तर शुभ तसंच बोलतो की काय यार हे फक्त क्यूट वाटतं म्हणून ठेवली आहे मला, प्रेम वगैरे कुठे गेलं मग? हां, असं काही नाही आहे का? तर Navya चिडवत बोलते की अरे ते तर बोनस आहे ना, क्यूट सोबत फ्री मिळालं तर ठेवलं बस. तर शुभ सॅड फेस करत बोलतो की किती दुःखभरी लाईफ आहे ना माझी, आईस्क्रीमपेक्षा जास्त तर तू माझी इज्जत खात आहेस ग, सिरियसली. <laughs> तर यावर दोघे हसतात मस्त आणि मग आईस्क्रीम येते, then खायला स्टार्ट करतात असंच क्यूट क्यूट गप्पा मारत. फायनली आईस्क्रीमची डेट कंप्लीट. <laughs> आणि मग अशा प्रकारे दोघे एकमेकांना चिडवत मस्त आईस्क्रीम खाऊन घेतात आणि बोलल्याप्रमाणे Navya एक बाईट बोलून एक्स्ट्रा थ्री फोर बाईट खाते शुभच्या आईस्क्रीममधून. आणि मग तसंच ते फिनिश होताच बाहेर येतात गाडीजवळ आणि Navya बोलते की चल आता घरी जाऊ आपण आणि तू गाडी चालवायची आता प्लीज. तर शुभ पण ठीक आहे बोलतो आणि गाडी काढतो आणि Navya बसते गाडीवर मस्त. आणि मग दोघेही जातात घरी. तर आधी Navya सोडून देते शुभला घरी आणि मग स्वतःच्या घरी चालली जाते. Finally long drive complete. So next day मॉर्निंगला सात वाजता Navya उठते आणि फ्रेश वगैरे होऊन शुभला कॉल करते. तर शुभ रिसीव्ह नाही करत आणि मग परत कॉल करते, बरोबर थर्ड कॉल रिसीव्ह करतो आणि तसंच झोपत झोपेतच बोलतो की हा नव्वू. तर Navya बोलते की तू अजून उठला नाही शुभ, किती कॉल्स करत आहे मी, प्लीज उठ ना. तर शुभ बोलतो अगं आता अजून आठ नाही वाजले आणि आज संडे आहे, सो कशाला उठवत आहेस, काय झालं तुला? तर Navya सांगते की अरे माझ्या काही फ्रेंड्सनी प्लॅन केलाय बाहेर फिरायला जायचं म्हणून, सो चाल ना तू पण प्लीज. तर शुभ बोलतो की अगं तुम्ही सगळे मुली असणार आहे, सो त्यात मी एकटा मुलगा काय करणार आहे? हां, काय करणार काय नक्की मी एकटा मुलगा?
तर Navya सांगते की अरे मग केवांशला घे ना सोबत, तो पण त्याच्या गर्लफ्रेंडला घेईल ना सोबत, आपण दोन कपल आणि मग बाकी चार पाच मुली असणार बस. तर शुभ बोलतो की नाही ग नको, मला त्रास येतोय खूप, सो तूच जाऊन ये मुलींसोबत. तर Navya बोलते की बिलकुल नाही, मला तू हवा आहेस आणि तू यायचंच आहे, प्लीज उठ लवकर आता आणि फ्रेश होऊन कॉल कर मला. तर शुभ नाही नाही बोलतो आणि तसंच परत झोपी जातो. ओ बापरे. तर नव्याला खूप जास्त राग येतो आणि तसंच फोन बाजूला ठेवून सॅड अशी बसलेली असते. So cute. तर बरोबर फोर्टी फाय मिनिटांनी शुभ उठतो आणि फोन बघतो, तर नव्याचे कॉल मेसेज काहीच नसतात. मग तसंच कॉल करतो तर Navya रूममध्ये असते आपल्या कामात, तर तसंच रिसीव्ह करते फोन आणि हम्म असं बोलते. तर शुभ बोलतो की अच्छा मेरा नवू बच्चा गुस्सा है मुझसे, इसलिए नो मेसेज नो कॉल. तर Navya जस्ट हम्म असंच करते. तर शुभ बोलतो हम्म हा करू नको, तुला बोलता येतं सो बोलत जा, हम्म हा करून मूर्खपणा करू नको. तर Navya चिडून बोलते की तुला पण उठता येत होतं, पण तू उठला का नाही ना, मग मी असाच बोलणार आता. तर शुभ बोलतो अगं सकाळची झोप खूप जास्त प्रिय आहे मला, सो प्लीज असं नको ना करू, आणि आज सुट्टी आहे तर चल ना बाहेर जाऊ मस्त फिरायला, लाईक डायरेक्ट इव्हनिंगला येऊ, पूर्ण दिवस असा बाहेर फिरण्यात एन्जॉय करण्यात, आय हाय. <laughs> तर Navya बोलते की नाही मला नाही यायचं आहे कुठे, मला सर्वांसोबत जायचं होतं, पण तुला झोप जास्त जवळची होती माझ्यापेक्षा, सो जा झोप तू. तर शुभ बोलतो की अगं केवांश आणि त्याची गर्लफ्रेंड पण राहील आणि बाकी थ्री फोर फ्रेंड्स पण बोलवतो, लाईक त्यांच्या त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत, सो चालेल का तुला? आणि तसंच तिकडून केवांशच्या फार्म हाऊसवर पण जाऊ, लाईक खूप मोठा फार्म हाऊस आहे त्यांचा, खूप मज्जा येईल. तर Navya बोलते की पण मला तुझे कोणीही फ्रेंड्स ओळखत नाही, मग मला असं खूप कसं तरी होईल, लाईक अनकम्फर्टेबल, लाईक एकटं एकटं वाटेल, सो असू दे, मी नाही येणार आहे. हम्म. तर शुभ बोलतो की अगं मी आहे ना, मग तू कशाला टेन्शन घेत आहे, मी तुला असं फील होऊ देणारच नाही, सर्वांसोबत बरोबर मिक्स करतो तुला, बघशील तू, आणि प्लीज खूप चांगला प्लॅन आहे हा, सो कॅन्सल करू नको बेबी, खरंच खूप एन्जॉय करशील तू पण, सो चल ना प्लीज. तर Navya बोलते की मग परत केव्हा यायचं, लाईक मी पूर्ण रात्र नाही थांबू शकणार आहे. तर शुभ बोलतो की अगं मग पूर्ण रात्र नाहीच थांबायचं आहे, तिकडून बरोबर सातपर्यंत वगैरे निघू आपण, ओके, आता इकडून नऊला निघायचं म्हणजे दहापर्यंत आपण तिथे पोहोचणार आणि मग एन्जॉय चालू, आणि पावसाचं वातावरण पण आहे, सो पाऊस आला की पुन्हा जास्त एन्जॉय करता येणार आहे. वाव. सो तू एक ड्रेस घे घेऊन घे, म्हणजे तसं तिकडे चेंज करता येईल तुला. हम्म, व्हेरी पर्सनल टाइम. Navya ठीक आहे बोलून घरी तसं आपल्या मम्माजवळ बोलते आणि शुभ इकडे केवांशला कॉल करून प्लॅन करत असतो. तर केवांश बोलतो फोर कपल जाऊ आपण फक्त, सर्वांना बरोबर एक एक रूम येईल फॉर पर्सनल टाइम. तर यावर शुभ बोलतो की अच्छा तुला एन्जॉय करायचं आहे की रूममध्ये टाइम स्पेंड करायचा आहे? तर केवांश बोलतो की प्लॅन मी करत आहे, पण जास्त वेळ रूममध्ये तूच राहशील, सो यावरून तर मला बोलूच नको तू, कळलं? अच्छा. <laughs> तर कॉल कट करतो, दोघेही लागतात बाकीच्यांना सांगायला. मग तसंच दोघेही सगळे ऑलमोस्ट रेडी होतात आणि मग शुभ काढतो आपली बाईक आणि तसंच नव्या पण येते घरून आपल्या गाडीने. तर ShubhNavya भेटतात शुभच्या घराजवळ. तर बो-, नव्या बोलते की आपण कोणत्या गाडीने जायचं? तर शुभ सांगतो माझ्या गाडीने जाऊ आणि तुझी गाडी माझ्या घरी पार्क करतो मी, तर चल तिथपर्यंत. तर नव्या बोलते की घरचे विचारतील ना मग शुभ, तू काय करशील, काय सांगणार त्यांना, ही गाडी कोणाची आहे वगैरे. तर शुभ बोलतो की सांगून दे तुम्ही काहीतरी, पण तू घरच्यांना दिसायचं नाही, कारण डाऊट क्लिअर होईल की आपण दोघे कुठेतरी सोबतच जात आहे. हां खरं आहे. <laughs> Then Navya okay बोलून ठरल्याप्रमाणे मस्त शुभच्या घरापर्यंत गाडी घेऊन जाते. Then बाजूला जाऊन थोडी उभी असते. तर शुभ आधी बघतो कोणी बाहेर तर नाही आहे ना, आणि तसंच गाडी आत नेऊन ठेवून देतो. आणि मग तसंच दोघेही निघतात शुभच्या बाईकने जायला. तर नव्या विचारते की आता आपण कुठे जाणार आहे आधी, आणि केवांश आणि बाकी सगळे कुठे आहेत? तर शुभला इतक्यात कॉल येतो केवांशचा आणि कुठे भेटायचं ते सांगतो. आणि मग तिकडे ShubhNavya जातात. Then सगळे एकत्र जमलेले असतात, तर मस्त हॅप्पी हॅप्पी असतात सगळे. Then शुभ सर्वांसोबत नव्याची ओळख करून देतो की हा ही नव्या पण सर्वांसोबत मस्त हसून बोलून भेटत असते. ओके, सो मग दहा मिनिटांनी निघतात सगळे हायवेने जायला. तर रिमझिम पाऊस सुरू होतो आणि बाकी सगळे पण कपल्स असतात. तर मस्त मुली हग करून बसतात. तर नव्या त्यांना बघून बोलते की शुभ, तुझ्या ग्रुपमधले जरा ॲडव्हान्स लेवलचे कपल वाटत आहे मला, मस्त हग करून बसले आहेत. तर शुभ बोलतो की हो बेबी, तू पण असा हग करून घे आता, कारण पुढे पाऊस खूप वाढत आहे आणि बाईक स्पीड पण नॉर्मल नाही आहे, पावसात मस्त हायवेनेच जात आहे आपण, सो हग कर फास्ट. हां. Then बाजूने तसंच केवांशची बाईक जात असते. तर केवांश बोलतो की अरे चल ना, काय हळूहळू येत आहेस, पंचवीस मिनिटं लांब आहे पुन्हा, सो चलो. <laughs> So next part is coming soon guys. So part thirty two मध्ये बघणार आहे आपण फार्म हाऊसवर पोहोचल्यानंतर काय काय मजा बघायला मिळेल आणि नव्यासोबत सगळे कसे वागतात, बोलतात आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. Hmm okay.